नमस्कार मित्रांनो, मी अनिल कुमार मामाजी पाडे मामांना भेटायला त्यांच्या घरी आलो आहे.
नमस्कार मित्रांनो, बघा घरी येऊन आम्ही आलो. आपण काय झालं, आता व्हिडिओ काढायचं आमच्या गडबडीत ध्यानात नाही. त्यांनी मला एक व्हिडिओ काढू, आपले कुठेतरी भेटला म्हणून आपलं माहिती राही म्हणून. तर काही बोलचाल झाली, काही दिगी केलं, काही वनस्पत्या दिल्या, त्यांनी एक पुस्तक दिलं. आपण एक चांगल्या प्रकारे पुस्तक आहे कुंडलिनी जागृतीसाठी अगर काही ब्रह्म साक्षात्कार म्हणून त्या पुस्तकाचं नाव आहे. पुस्तक वाचल्यानंतर ह्यांनी बे काही अशा ह्यांच्या हातात एक जादू आहे की तुमचा हात वर जात नसेल, काही अडचण असेल, ब्लॉकेज असतील, एक 5 ते 10 मिनिटात ते मंत्र टाकून रेकी विद्यासारखं ती पण नीट करते. तर त्याचे म्हणून त्यांना एक ते पुस्तक दिलं माझ्यातर्फे. तुम्हाला पुस्तक दाखवतो. बघा, हे पुस्तक आहे. एक मोराचा पंख एक दिला त्यांना. पुस्तक चांगलं आहे असं. मोराचा पंखाचं मित्रांनो, जर संघ तुम्ही मोराचा पंख ठेवला तर एक वशीकरणासाठी चांगलं असतं की जागा श्रीकृष्णा त्याच्या टोपामध्ये सारखा एक मोराचा पंख, दोन पंख ठेवायचा. आणि मोराचा पंख ही आपण मग त्या जंगलात गळालेला राहावा की मोर मारून मोराचं काही इनाकारण हानी करून घ्यायचा नसतो. की दिवाळीच्या टायमाला मोर पंख मनानं गळतेत आणि दुसरे येतात. असा पंख जर तुम्ही कुठं लावला घरी दारी, एक चांगलं शुभ असतं, वाईट शक्तीला येऊ देत नाही. म्हणून माझ्यातर्फे मोराचं पंख पुस्तक अजून काही थोड्या वस्तू दिल्या आहेत म्हणून मला व्हिडिओ काढा एक. बघा त्यांचा पत्ता त्यांनी सांगितलेलाच आहे. बोला तुम्ही.
मी राहतो पिंपरी चिंचवडला. कोणाला काय अडचण असेल तर पाडेमामांना विचारा, ते सांगतील माझा नंबर. धन्यवाद मित्रांनो.